शिरोळ विधानसभा निवडणुकीत वंचित बहुजन आघाडीने स्वाभिमानीचे उमेदवार उल्हास पाटील यांना पाठिंबा दिल्यामुळे विजयाचा मार्ग सुकर झाला असल्याचे प्रतिपादन राजू शेट्टी यांनी केले. वंचित बहुजन आघाडीचे प्र प्रमुख प्रकाश आंबेडकर यांनी शिरोळ विधानसभेसाठी स्वाभिमानीचे उमेदवार उल्हास पाटील यांना पाठिंबा जाहीर केल्यानंतर आज जयसिंगपूर येथील स्वाभिमानीच्या कार्यालयात वंचित बहुजन आघाडीच्या पदाधिकारी यांची बैठक घेऊन प्रचार यंत्रणा गतिमान करण्याचा निर्णय घेण्यात आला. यावेळी बोलताना राजू शेट्टी म्हणाले की, दलित चळवळ व शेतकरी चळवळ एकत्र यावी ही स्वर्गीय शरद जोशी यांचे स्वप्न होते. आज शिरोळ तालुक्यातून या ऐतिहासिक गोष्टीस सुरुवात झाली आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी देशाला दिलेल्या संविधानामुळे सामान्य कुटुंबातील लोक देशाच्या सर्वोच्च सभागृहात पोहोचले आहेत. वंचित व शोषित लोकांना मुख्य प्रवाहात आणून त्यांना न्याय देण्यासाठी स्वाभिमानी व वंचित आघाडी एकत्र आल्यास त्याचा लाभ सामान्यांना होणार आहे. यावेळी वंचित बहुजन आघाडीचे जिल्हाध्यक्ष प्रमोद कदम, तालुका अध्यक्ष संदीप कांबळे, उपाध्यक्ष दिलीप कांबळे, किरण कांबळे, जीवन आवळे, गौतम कांबळे, गजानन धनवडे, दीप संदीप कांबळे, अजित कांबळे, सुशांत कांबळे, प्रमोद मळगे, निखिल कांबळे, सुनील सुपेकर, शीतल कांबळे, अविनाश गोपाळे, संतोष कांबळे, यल्लप्पा नाईक, बिरू कांबळे यांचेसह वंचित बहुजन आघाडी व स्वाभिमानीचे पदाधिकारी उपस्थित होते. स्वयंसिद्धी न्यूजसाठी विनोद शिंगे.